हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. सकाळी सकाळी छान फ्रेश होऊन आपलं लगेच देवाचे हार बनवायला घेतले. रेडीमेड हार मी काही दुकानामधून आणत नाही, असेच पावशेर अर्धा किलो जास्वंदीची किंवा अशी झेंडूची फुलं वगैरे घेऊन यायचं आणि मस्तपैकी दोन तीन हार बनवायचे. भरपूर अशी फुलं घालून माळ बनवून घ्यायची देवांसाठी. देव छान धुवून वगैरे झाले, देवाला छान स्वच्छ घासून झाला की आपले छान अशी माळ लावून घ्यायची. बघा तुम्ही इतकं किती प्रसन्न वाटते हे वातावरण बघून. दिवसभर अगदी घरामध्ये सुगंध दरवळतो फुलांचा, धूपदीपांचा. आपल्या घरातल्या देवांची पूजा अशी केली की दिवसभर इतकी एनर्जी येते, काम करायला कंटाळा येतच नाही आणि एकदम सुगंधी वातावरण झालेलं असतं. तर नवसाला पावणारे आपले पुण्याचे दगडूशेठ गणपती बाप्पा यांना सुद्धा मस्तपैकी हार लावून घेतला आणि मी लगेच लागले स्वयंपाकाला. आता स्वयंपाकाला काय बनवायचं, असं झटपट भाजी चपाती रोजच बनवून कंटाळा येतो, म्हणून म्हटलं आता मस्तपैकी पुलाव भात बनवावा. साधा सिंपल अगदी झटपट बनतो आणि लहान मुलं तर अगदीच आवडीने खातात, कारण माझे दोन लहान मुलं आहेत, त्यांना हा भात प्रचंड आवडतो. चला पटकन तुम्हाला रेसिपी सांगते, तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही. तर कुकरमध्ये दोन तीन पाळ्या आपलं चमचे तेल घालून घ्यायचं. त्याच्यानंतर जिरं मोहरी छान तडतडून झाली की खडे मसाले घालायचे. आता घरामध्ये असतील तेवढे खडे मसाले तुम्ही घाल घालायचे थोडंसं वास येण्यासाठी. नंतर दोन उभे मोठे चिरून घेतलेले कांदे घातले आणि कढीपत्ता घातला. छान तो पण तेल सुटेपर्यंत किंवा लाल होईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये मी आलं, लसूण, खोबरं आणि एक टोमॅटो टोमॅटो लाल घ्यायचा कारण छान लाल कलर येतो मसाल्याला, आणि ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालून मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर यूट्यूबवरती आपले जगभरातले मसाले फेमस झालेले आहेत, ते आपण सुद्धा करूया. तर क पावडर मसाल्यांमध्ये मी घेतले आहे धने जिरे पावडर, गोडा मसाला, हळद, लाल तिखट आणि कांदा मसाला. हे तर सगळं एक एक चमचा घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि वरतून मी बेडगी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, ती तिखट नसते, फक्त त्याने कलर येतो, तो सुद्धा एक चमचा घालायची आणि मस्तपैकी सगळं हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये वरतून परत आपले घालायचे काप करून घेतलेले बटाटा आणि वाटाणा, मस्तपैकी ते सुद्धा मस्त मिक्स करायचे. एक वाफ काढून घ्यायची दोन मिनिटाची, मध्यम गॅसच ठेवायचा आहे, नाहीतर खाली मसाला करपतो. आणि मग वाफ काढून झाल्यानंतर मग स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालायचा. तांदूळ याच्यामध्ये तुम्ही कोणताही घालू शकता, मी इथं बासमती तुकडा घातलेला आहे. मस्त तांदूळाचा सुगंध येतो खाताना. आणि जेवढे तांदूळ तेवढेच आपल्याला पाणी घालायचे, म्हणजे इथे मी दोन ग्लास पा तांदूळ घेतलेले आहे, दोन ग्लास पाणी घालायचं, मस्तपैकी मिक्स करायचं. आणि आता वरतून अर्धा लिंबू पिळून घ्यायचं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन चमचे तूप घालायचं. तर हे सर्व साहित्य टाकलं ना तर अगदीच चमचमीत भात होऊन जातो, घरातले सगळेच जण आवडीने खातात. तर मस्त मिक्स करून झालं की आपल्याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या आणि एक वाफ काढायची आहे. जास्त शिट्ट्या करायच्या नाही, नाहीतर खाली करपला जातो आणि भातसुद्धा गिचका होतो. त्याच्यामुळे फक्त दोन शिट्ट्या आणि एक वाफ काढून घ्यायची आणि मध्यम गॅसवरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपला मस्तपैकी चमचमीत भात बनवून तयार होतो. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर नक्कीच हा भात बनवा. बघा किती छान अप्रतिम झाला आहे आणि मेन म्हणजे तो एकदम सुटसुटीत झालेला आहे. बघता क्षणी खावासा वाटणारा आपला मसाले भात बनवून तयार आहे. अगदी कमी साहित्यात बनतो, पंधरा वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तर नक्की मुलांना शाळेत सोडलं, त्याच्यानंतर संध्याकाळी मुलं घरी आली तोपर्यंत घरातली कामं उरकून घेतली. नंतर संध्याकाळच्या चहाला असं मुलांनी मस्त चहासोबत बिस्किट एन्जॉय केलं. लहान मुलांना चहा देऊ नये असे म्हणतात, तसेच बरोबर आहे. मी चहा देत नाही त्यांना, सकाळ संध्याकाळ बोर्नव्हिटाच पितात.
पण कधी जर त्यांनी मागितलं तर त्यांना थोडासा चहा द्यावा लागतो. पण चहामध्ये मी थोडंसं दूध मिक्स करून देते त्यांना. अर्धा चहा आणि अर्धा दूध असं प्रमाण करून देते मी त्यांना. आणि मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी त्या चहा एन्जॉय केला. तुम्ही पण चहा प्यायला या आमच्यासोबत. तर हा आमचा हॉल आहे, हा पूर्ण मी रिकामा केलेला आहे. पहिले जे सोफे आहेत ते सगळे खराब झाले होते, त्याचासुद्धा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच नक्की. तर तुम्ही पण आमच्यासोबत चहा प्यायला या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि नक्की पुलाव भात केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कसा भात झाला होता. तर चला इथंच व्हिडिओ थांबवते, भेटूया उद्याच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.